Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या सर्व महिला इथं वडूजच्या ST स्टँडवर आहोत. वडूजमध्ये जे स्वच्छतागृह आहे स्टँडमधलं, त्या तिथं मुलींना आणि महिलांना इथं पैसे घेतले जात आहेत. ह्या मुली ज्या आहेत त्या कॉलेजला येत आहेत. ह्या तालुक्याचं ठिकाण आहे हे. इथं खूप सारी गर्दी असते. मुली कॉलेजला येतात, सकाळी येतात, संध्याकाळी जातात. त्यांचे स्वतःचे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांना वॉशरूमला जायचं असेल तरीसुद्धा इथं स्वच्छतागृहामध्ये पैसे घेतले जात आहेत मुलींकडनं, महिलांकडनं. हा दुष्काळी भाग आहे. हे शासन काय करत आहे? आणि म्हणून इथं हा जे इथल्या ह्या दुष्काळी पट्ट्यामध्ये मग इथं वडूज असेल, मायणी असेल, धैगडी आणि फलटण हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या फंडामधून इथं स्वच्छतागृह उभे केली. पण खरं तर महिलांना याचा उपयोग होतोय का? ही मुलगी कॉलेजला येते, ही काय सांगते बघा.
इथं आम्ही रोज येऊन जाऊन करतो. रोज हॉस्पिटलला जायचं म्हणलं तर 5 रुपये घेतात. मग त्यासाठी मुलींना रोज 10 रुपये असे द्यावे लागतात. तर त्यासाठी सरकारने मुलींसाठी तरी मोफत सोय करावी.
वडूजच्या ST स्टँडमध्ये आम्ही आहोत. वडूज हे तालुक्याचं ठिकाण आहे. या भागामध्ये खूप साऱ्या मुली कॉलेजसाठी, हायस्कूलच्या शिक्षणासाठी येत असतात. महिला इथं येत असतात. इथं जे स्वच्छतागृह आहे, ह्या स्वच्छतागृहामध्ये वॉशरूमसाठी लघवीला पैसे महिलांना आकारले जात आहेत, 5 रुपये. मग ह्या मुली सकाळी येतात, संध्याकाळी जातात, स्टँडवर असतात, महिला असतात. ह्या महिलांना, ह्या मुलींना ह्या ST स्टँडमध्ये जे स्वच्छतागृहामध्ये जे पैसे आकारले, त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व महिला इथं आलेलो आहोत. ह्या मुली कॉलेजच्या आहेत. त्या कॉलेजच्या मुलींना आम्ही विचारलं की इथं काय होतंय, खरी परिस्थिती काय, त्या स्वतः सांगते. बोला.
आम्ही शेतकऱ्याच्या मुली. आम्हाला कधी असं इमर्जन्सीला जावं लागलं तर पैसे एखाद्याकडे नसतात आणि ते पैसे द्यावे लागतात तिथं. त्यामुळं काही मुली जाऊ शकत नाही.